गावात येत नाही लाल परी, अधिकारी पदाच्या पाट्या मात्र कित्येक उंबऱ्यावरी. ज्या गावातील ग्रामस्थांना लाल परी अर्थात एस टी बस फक्त निवडणुका झाल्यानंतर मतपेट्या घेऊन जातानाच दिसते, इथल्या ग्रामस्थांना कुठेही प्रवास करायचा झाल्यास दोन पायाच्या गाडीचा वापर करावा लागतो, अर्थात चालत जावे लागते किंवा स्वतःच्या वाहनाचा वापर करावा लागतो. एस टी तर दूरच, या गावात वडापची अर्थात खाजगी प्रवासी वाहतुकीची सेवा देखील उपलब्ध नाही. जिल्ह्याच्या नकाशावरील या दुर्मिळ गावाचे नाव आहे मालवे, तालुका अर्थातच राधानगरी. म्हणूनच लाल परी न दिसणारं गाव म्हणून मालवे या गावाची ओळख आहे. पण अल्पावधीत डिजिटल मीडिया क्षेत्रात आपल्या नावाची ठळकपणे ओळख निर्माण करणाऱ्या आणि लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या शाहू न्यूज महाराष्ट्र या चॅनलचं मुख्यालय म्हणून ओळखलं जाणारं गाव म्हणजे मालवे. कारण अनेक विषयांना वाचा फोडणाऱ्या शाहू न्यूजचं प्रसारण याच गावातून होतं. आता हेच शाहू न्यूज चॅनल तुम्हाला आणखी एक ऑफबीट अर्थात मुलखावेगळी बातमी देणार आहे. ती बातमी म्हणजे केवळ एक हजार लोकसंख्या असलेल्या ज्या गावाला एस टी सारख्या सार्वजनिक प्रवासी वाहतुकीची सेवा उपलब्ध नाही, ज्या गावात खाजगी प्रवासी वाहतूक सेवा अर्थात वडाप देखील नाही, अशा मालवे गावाने शासकीय निमशासकीय सेवेत कार्यरत असणारे उच्चपदस्थ अधिकारी, शास्त्रज्ञ, न्यायदान करणारे न्यायाधीश, राष्ट्रीयकृत बँकांचे उच्च पदावरील अधिकारी, इतकेच काय देशातील सर्वात प्रमुख म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि देशाचे आर्थिक धोरण ज्या बँकेच्या व्यवहारातून ठरतं अशा रिझर्व्ह बँकेसारख्या शासकीय वित्त संस्थेलाही उच्च पदावरील अधिकारी उपलब्ध करून देणारं गाव ही स्वतःची ओळख निर्माण केली आहे. हो, त्याच गावानं ज्या गावात फक्त चौथीपर्यंतचाच वर्गपाठ भरतो, जिथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाची सोय नाही, शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना शेजारच्या गावामध्ये कित्येक किलोमीटर चालत जाऊन शिक्षण घ्यावं लागतं, ही बाब इथे उल्लेखनीय ठरते. आणि हो, विविध क्षेत्रात आपल्या नैपुण्याच्या जोरावर डंका वाजवणारी या गावची अधिकारी बनलेली पोरं, इथल्या मातीत सोनं पिकवणाऱ्या कुळवाड्याची अर्थात शेतकरी राजाची पोरं आणि पोरी याच मातीतली आहेत. रानात राबणाऱ्या इथल्या बळीराजाच्या हातांनी देशाला न्यायदान प्रक्रियेत मोलाची भूमिका बजावणारे न्यायाधीश इथं आहेत. अवकाश संशोधन करणाऱ्या इस्रोसारख्या संस्थेसाठी रोहित लक्ष्मण पाटील यांच्यासारखे युवा संशोधक इथे आहेत. डी आर डी ओसारख्या संशोधन संस्थेसाठी राजेंद्र शिवाजी पाटील सारखे वरिष्ठ शास्त्रज्ञ इथे आहेत. कुमारी दीप्ती दिनकर पाटील हिच्या रूपानं दिवाणी स्वरूपाच्या खटल्यात न्यायदान करणारी न्यायाधीश असो, प्रणाली रंगराव पाटील हिच्या रूपानं स्टेट बँक ऑफ इंडियाची अधिकारी असो, गागर में सागर अर्थात शॉर्ट हँड रायटिंग क्षेत्रात हुकमी प्रभुत्व प्राप्त करणारी पूनम निवृत्ती पाटील असो, रिझर्व्ह बँकेत वरिष्ठ पदावर असणारे दिलीप केरबा पाटील आणि राजेंद्र केरबा पाटील असो, एवढेच काय स्टेट बँकेत व्यवस्थापक अर्थात मॅनेजर म्हणून हुकूमत गाजवणारा इथल्याच मातीतला दशरथ सत्ताप्पा कांबळे आणि भारतीय दूरसंचार कंपनी अर्थात बी एस एन एलमध्ये अधिकारी बनलेले संजय पांडुरंग कांबळे आणि नुकताच जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवडला गेलेला शौर्य शहाजी पाटील असो, ही आणि अशी कित्येक अधिकारी ही सर्व याच मालवे गावाचीच नवरत्ने आहेत. त्याच मालवे गावची ज्या गावात अजूनही एस टी येत नाही, ज्या गावच्या विद्यार्थ्यांना पायपीट करत शाळा शिकावी लागते. आणि हो, या कोन्नात एक हिरा राहिलाच, तो म्हणजे डिजिटल मीडिया क्षेत्रात क्रांती करण्यासाठी आसुसलेला प्रवीण हिंदूराव पाटील. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.